हे बघा माझं बाळ किती शांत झोपलं आहे आणि खेळता खेळता झोपलं. इतकं वाईट वाटतं तिच्याकडं बघून की विचारायलाच नको. किती गुणी झोपलं आहे. तिची झोप पण मोडावीशी मला वाटत नाही, कारण की एक मी आई आहे आणि तिला झोपेतून उठवलं तर तिचा तिची झोपमोड होईन, ती रडन. त्यामुळे ह्या गोष्टीमुळे मी तिला उठवत नाही आहे. आणि मला असं वाटलं की तुमच्यापाशी हा व्हिडिओ नक्की मी शेअर करावा, ह्यासाठी मी हा व्हिडिओ शेअर करत आहे. तर तुमचं पण बाळ असंच झोपतं का हो? आणि माझ्या आराध्याने बघा आज किती सुंदर ड्रेस घातला आहे आणि खूप दिवसानंतर मी हा घातला आहे, कारण की ह्याचा कलर जातो म्हणून मी जास्त करून तिला हा शर्ट घालत नाही. परंतु पंधरा ऑगस्ट आता जवळ येत आहे, म्हणलं चला आता आराध्याला आज ड्रेस दिसला तर घालावं म्हणून मी घातला होता. तर तिला आंघोळ घालायची आहे, परंतु ती आधीच झोपली आहे. परंतु एक झोप झाल्यानंतर तिला आंघोळ घालेल, काही प्रॉब्लेम नाही. बघा दिवस हा आपला असतो, ती छोटी आहे, ती मोठी झाल्यानंतर तिला देखील कळेल की आपल्या पद्धतीने आपण. आणि एकदा ती छोटी आहे, ती शाळेत जात नाही तोपर्यंतच तिची लाईफ तिला जगून द्या. नंतर तर तिला पहाटच उठावं लागेल, सगळ्या गोष्टी कराव्या लागेल. तिला नको असेल तरी देखील तिला बळच शाळेत पाठवावं लागेल. त्यामुळं आता तिचं बालपण मला हिरावून घ्यायचं नाही, म्हणून हा तिच्या पद्धतीने सगळ्या गोष्टी व्हाव्यात असं मला वाटतं. आणि ती तिने खूप स्ट्रगल केलं आहे, खूप मला साथ दिला आहे. भरपूर सारे मी व्हिडिओ टाकणार आहे. आराध्याने किती किती साथ मला दिलेली आहे आणि कशी कशी पंचवीस दिवसाची आराध्या घेऊन मी काय काय कामं केले आहे. परंतु आता तिच्यासाठी वेळ होता म्हणून म्हणलं व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. सगळं एका व्हिडिओमध्ये सांगता येत नाही, कारण की जीवनकथा ही खूप मोठी आहे आणि संघर्ष हा खूप मोठा आहे. त्यामुळं हा छोटासा एक व्हिडिओ होता आणि तोच माझा एक प्रयत्न आहे सगळ्यांच्या मनामध्ये घर करण्याचा. तर तुम्ही अशाच आईला जी कोणती काम करून आपल्या बाळाला सांभाळत असेल तिला हा व्हिडिओ नक्की शेअर करा. Thank you, bye bye. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. Bye bye.